श्री साईनाथ मित्रमंडळ डोंबिवलीचा मानाचा नवसाला पावणारा जाधववाडीचा महाराजा गेल्या तेहतीस वर्षांपासून दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. नवसाला पावणारा जाधववाडीच्या महाराजाचे यथासांग पूजा अर्चा करण्यात येते. यावर्षीही तेवढ्याच मोठ्या उत्साहात या गणरायाचे आगमन झाले आहे. श्री साईनाथ मित्रमंडळ डोंबिवलीचा मानाचा जाधववाडीच्या महाराजाचे अध्यक्ष आणि भाजपा डोंबिवली पश्चिम मंडळ उपाध्यक्ष दिनेश रमेश जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली गणेशोत्सवाचे धूमधडाक्यात आयोजन करण्यात आले. यावेळी अनेक समाजोपयोगी कार्यक्रम आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येतात. यावेळी रक्त तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. Om Sai Care and Pure Pathology Centre येथे सुषमा एकनाथ शिंदे यांच्या सेंटरमध्ये प्रत्येक नागरिकाला रक्त तपासणीवर सूट देण्यात आली आहे. यावेळी दिनेश जाधव यांनी नागरिकांना आवाहन केले की कोणालाही रक्त तपासणी करायची असेल तर त्यांनी या Om Sai Care and Pure Pathology Centre येथे जाऊन अल्प दरात रक्त तपासणी करून घ्यावी. गणेशोत्सवाला अनेक मान्यवरांनी आपली उपस्थिती लावली. यावेळी भाजपा डोंबिवली पश्चिम उपाध्यक्ष श्री साईनाथ मित्रमंडळ डोंबिवलीचा मानाचा जाधववाडीचा महाराजा अध्यक्ष भाजपा डोंबिवली पश्चिम मंडळ उपाध्यक्ष दिनेश रमेश जाधव, माजी अध्यक्ष रमेश उंदऱ्या जाधव, उपाध्यक्ष महेश रमेश जाधव, सरचिटणीस गणेश रमेश जाधव, राजेंद्र कुलकर्णी, प्रशांत भोईर, किरण भगत, यज्ञेश ढोले, स्वप्नील आकटे, नितीन खरे, अभिमन्यू जाधव, सौरभ संखे, राहुल मस्के, राज दिनेश जाधव, हिमांशू गणेश जाधव, यश मनोज जाधव, अनिश विनायक भाग्य पाटील, सुयश जाधव, श्रीरंग जाधव, श्रेयस जाधव, सुमित जाधव, एकांत चौरसिया, हिमांशू चिटणीस, दीक्षित देवरा, मोहित भाची आदी मान्यवर कार्यकर्ते पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अ, सर्वात प- प्रथम अ, आलेल्या सर्व गणेश भक्तांचे अ, मंडळाचे अध्यक्ष श्री दिनेश रमेश जाधव यांच्या वतीने सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. अ, आपलं जे हे मंडळ आहे श्री साईनाथ मित्र मंडळ, या वर्षीचं हे तेहतीसावं वर्ष आहे आणि सो- जसं लोकमान्य टिळकांना अभिप्रेत असलेलं मंडळ पाहिजे होतं त्याच अ, प्रमाणे आमचे जे उपक्रम आहेत अ, आमचे म- मंडळाचे अध्यक्ष श्री दिनेश रमेश जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असतात. अ, नुकताच आम्ही नवीन एक उपक्रम राबवले आहे. आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये आम्ही आमच्या मंडळाचा कॉन्टॅक्ट डिटेल्स सगळ्या घरोघरी पोहोचवलेला आहे, जेणेकरून ज्यांना कोणालाही म्हणजे इमर्जन्सीमध्ये कोणाला कुठल्याही प्रकारची जर मदत पाहिजे असेल तर त्या दूरध्वनी क्रमांकावरती कधीही वेळेच्या वेळी कधीही ती लोक आमच्याशी संपर्क साधू शकतात आणि त्यावेळेला मंडळातला अस- उपलब्ध असलेला कार्यकर्ता हा त्यांच्या मदतीसाठी धावून जाणार. हा एक नवीन उपक्रम आमच्या मंडळाने न- राबवलेला आहे. त्याचबरोबर अ, येणाऱ्या उद्याच्या काळामध्ये आम्ही अ, रक्तदान शिबिर आयोजन केलेलं आहे या वर्षीसाठी. दरवर्षी आमचे असे नवीन नवीन अ, उपक्रम आम्ही राबवत असतो आणि याच्यासाठी आमच्या मोलाचं मार्गदर्शन जे आम्हाला लाभतं ते आमच्या मंडळाचे अध्यक्ष श्री दिनेश रमेश जाधव, मंडळाचे उपाध्यक्ष महेश जाधव यांच्याकडनं आम्हाला सतत मिळत असतं. आणि अ, जसं मी आधी म्हणालो की जसं लोकमान्य टिळकांना अ, अभिप्रेत असलेलं असं म्हणजे समाजकार्य घडवणारं, सगळ्यांना लोकांना एकत्र बांधून ठेवणारं जे कार्य घडव मंडळातर्फे त्यांना अ, प्रेरित होतं, तेच कार्य आम्ही पुढे त्यांचाच वसा आम्ही पुढे नेण्याचा पूर्ण प्रयत्न करतो. धन्यवाद.
Bureau report, Indian T V News.